तुम्ही काही करू शकत नाही आमचे वाकडे. आमचे अखंड पृथ्वी तलावरचे सगळे एकत्र जर आले तर असे मोठे भंकार आईवेल्ल्या निघणार.
हा. अय करण्या यार, काय करतोय तू?
मूर्ख बालका, तपस्या करताना काही आडवा नाट लावतो.
काय काय लावलंय काय तू तपश्चर्या काय करतोय आणि हे काय नाटक काय करतोय तू? काय म्हणजे कसले तपश्चर्या करतोय तू?
ए मूर्ख बालका, अरे तू लहान आहे आणि आमच्या मोठ्या वस्तूला हात लावतो.
हायच्या गावात कसली मोठी वस्तू आहे राव. <laughs> बर.
घोर अपमान. अरे तू अजून अंड्यात आहे आणि तू याचा अपमान करतोस. मी कन्या नाही राहिलो, करण दादा आहे दादा, कळलं?
मग करण दादा. बर करण दादा, तुम्ही कधी झाले करण दादा? कवापासून?
कधी झालं म्हणजे रातच्या बारा वाजता आम्ही अशी घोर अमावस्येच्या रात्रीला तपस्या करतो आणि त्याच्यामध्ये असं आमचे गुरुवर्य सांगतात, काय सांगतात की तुमच्यासारख्या मानवावर राज्य करावे आम्ही.
काय सांगतात? अयो, आमच्यासारख्या मानवावर राज्य करणार तुम्ही आणि आम्ही तुम्हाला सुट्टी देऊ का?
मग तुम्ही काही करू शकत नाही आमचे वाकडे. आमचे अखंड पृथ्वी तलावरचे सगळे एकत्र जर आले तर असे मोठे भंकार आईवेल्ल्या निघणार.
हा.
मग तुमची काही खेर नाही. बालका तू जा इथून बर्ग, जा पळ बालका, तू लहान आहे, याच्या आधी नको लागू, जा पळ.
बर करण दादा ऐका ना, अं, माझं लग्न कधी होईल तेवढं सांगा ना.
तुझं लग्न नाही होणार, कारण आमच्यासारखी संन्याशी माणसं इथं राहणार. ज्याला लग्न करायचे तो इथं राहू शकत नाही या ब्रह्मामध्ये. तू जा बाळा, जा बाळा.
मला पण तुमच्या सोबत यायचंय.
नाही तू नाही, असं नाही जमत त्याला. ए म्हणजे इकडे इकडे,
काय रे करण्या,
तुला काय अकल बिकल आहे का नाही? आ आम्ही तपस्या करताना आम्हाला आडवी कस काय जाते तू?
मला काय माहित तू तपश्चर्या करायला काय करायला, मी चालले होते माझी माझी.
अगं पारुशे, तुला आंघोळ करून येता येत नाही तर आडवी कशाला जाते?
ए सकाळीच आंघोळ केली मी, केस बी धुतलेत आज.
सकाळी आंघोळ केली तू म्हणतीस, मग तू काय माझ्या प्रेमात बिमात पडली का काय?
मग हम्म तेवढे वाईट दिवस आलेत माझ्यावर तुझ्या प्रेमात पडायला.
अगं पडशील तू, पडशील या माझ्या जादूच्या मंत्राने तू सुद्धा माझ्या प्रेमात पडशील बालका.
हम्म आयुष्यभर एकटी राहीन मी, पण तुझ्यासारख्याच्या प्रेमात कधी पडायची नाही.
काय बोललीस तू माझ्यासारख्याच्या? अगं तू काय तुझ्या जिभेला हाड बीड हाय का नाही? जरा चांगलं वगाळ बघ जरा.
हम्म कोणाच्याच नसतंय जिभेला हाड.
तू आमचा अपमान करते,
तुला झालंय काय नेमकं सांग बरं मला.
या करण दादाचा तू अपमान करते. तुला आता मी शाप देतो.
तू कोणा गे?
तू जा बरं इथून आता लवकरात लवकर. तू इथे टाइमपास करू नको आमचा, आम्हाला तपश्चर्या करू दे.
मला पहिले सांगते लिंबाचं काय करायला?
त्या लि- हे लिंबू दिसतंय तुला? हे आमचं यंत्र यंत्र अँटीना आहे हा आमचा अँटीना, याच्याशिवाय आमचे सूत्र हलत नाही.
मग काय ते
तू जा इथून बरं.
सिग्नल कुठून येते त्याच्यात अँटीना तुझ्या?
अरे वरून वरून येते, वरून आकाशातून आभाळातून. तू
मला सांग तुला काय झालंय? ताप बीप आली काय? डोकं बिकं भंगले तुझं?
मला काही झालं नाही म्हणून ना सांगितले ना बावळट श्री, जा तू इथून.
ये बावळट, याच्या डोक्यात काहीतरी फरक झालाय. थांब थांब, मी आधी फोन करते, मला बघूच दे एकदा.
मूर्ख आहे तू, मूर्ख. कोणाला फोन करते तू?
थांब, येड्याच्या इस्पितळात फोन करते.
कोणाला फोन बिन लावायची जरूरत नाही, मीच जातो इथून.
नक्की बंगले हे.
आली आली रे आली रे, ई हा! आली आली रे आली.
ए, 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 करण्या, अरे काय लावलं ते? काय ओय, त्याच्या आता.
चा!
ए अरे काय करायला लागलास तू असलं? काय येडबीड लागलं काय तुला?
ए ए बालका, अरे मी तुझ्या वाट हाय का? तू कशाला माझ्यामध्ये आडवा येतोस?
अरे वाट ना, तू माझ्या घरी आलास. ए अरे बघू, अरे काय माझ्या घरावर लिंबू बिंबू उतरून टाकीतो का काय तू? हा म्हणजे
अरे हे लिंबू नाही, हा आमचा अँटीना अँटीना. मला इथे रेंज आली वरून.
अरे ए बाबा, असं काय करू नको हा. तुला सांगायला लागलोय, आमच्या दोघांचा सुखाचा संसार चालू आहे, असं काही लिंबू बिंबू उतरून टाकू नको आमच्यावरून.
हा ना.
अरे तू माझ ऐक बाळका, तू ग बस इथे, मला रे तपश्चर्या करायची
हा हा.
ए
आहे. तू जा इथून, तू पळ इथून.
ए, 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 थांब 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 हा.
हा.
मी जाऊ मी?
हा.
हा हा.
अरे हे घर माझं आहे, माझं. तू माझ्या घरी आलास.
अरे बालका, तू जोवर जिवंत आहे तवर हे घर तुझे आहे, मेल्यावरती हे घर आमचे होणार आहे.
हा. आमच्या
हा, हा, हा.
ए करण्या, खुळबी लागला का काय तुला? हा, आणि हे काय तोंड काळ करून आलाय? चुलीत बिलीत घालून आला का काय तोंड?
ए अग काळ्या जिभचे, तुला काय अकल बिकल हाय का नाही? तू खोर या करण दादाचा अपमान करते. बंड्या, हिच्याशी तुझा लग्न मोडलं म्हणून जाहीर कर.
हा. ए, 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 अरे काय तू काय पागल बिगल झालास का काय?
ए
तिला काळ्याची बेशी म्हणायला, अरे काळ्या तोंडाचा तू काळा तोंड करून आलास माझ्या दारात. हा, आणि काय हिला सोडून दे म्हणतोस?
तू मला काळ्या तोंडाचा म्हणतो हिच्या पायी? अरे तू बावळट आहे, अरे तू मूर्ख आहे.
हा तू हायच. अच्छा, तो- अरे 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 काय पागल झालंय का रे? हा? पळ पळ, तुला सांगायला लागलोय तुला.
मी इथून जाणार नाही, माझ्या अँटीनाला इथं रेंज येते.
ए तुझा अँटीना, चल निघ.
तुला सांगतो, तुझा अँटीना उपटून टाकीन मी. हा हा.
अरे बंड्या, ही तुला मारून टाकीन. तू ऐकत जा जरा माझं या करण दादाच.
हम्म करण दादाच बघ.
करण्या, बरा आहेस ना?
तू बोलू नको, तू काळ्या जीवाची स्त्री बोलू नको मध्ये तू लाबा लाबा.
अरे माझ्या बायकोला काळ्या जिभेची स्त्री म्हणतो का तू? माझ्या बायकोला काळ्या जिभेची स्त्री म्हणतो का तू? हा बरं हा तुला मारणार मी, कान दादाला मारणार.
तू मला मारणार, करण दादाला मारणार. ओ बागोदरीची बाजी
हा
आउट आउट आउट. ए
बाबले बाबा बचा बचा
लय बोलले मला हे दे.
अहो थांबा, सोडा त्याला.
बचा बचा.
अहो अहो सोडा त्याला. अहो तुम्ही थांबा, तुम्ही शांत व्हा, थांबा.
थांब का तू. अगं हा ह्याला काय अक्कल आहे का तुला?
बरं तुम्ही शांत व्हा. अहो हे असं करायला लागले हुकल्यासारखं, काय पण बरळतंय, काय ते करतंय.
नाहीतर काय.
ऐका की आपण एक काम करू, गोळ्या असतोय ना ह्याच्या संग, आपण गोळ्याला जाऊन भेटू, काय झालंय ते तरी कळेल.
हा हा
चला चला हा चला.
बघतो समजा गोळ्याचं काय कांड असलं ना तर गोळ्यालाच फटके देतो मी आधी.
हा
झालं नाही तिकडे.
जायचं ना आता दहा पंधरा मिनिटांनी निघणार आहे.
आईला थुकाला येतंय वाटतं त्याला. धर धर त्याला,
महिना महिनाभर दात नाही का? थांब जाग्यावर थांब.
धर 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 ना त्याला, धर धर धर, अरे धर.
थांब ना, थांब थांब. इथे.
मरू दे, जाऊ दे त्याला, बस आपलं.
जादू है या नशा है,
अहो इथंच आहे त्यो.
हे इथं गाणे म्हणायले.
मदहोशिया है, तुझको भुला के अब जाऊ.
ए अरे काय तू एवढा रोमॅन्टिक मूड मध्ये यायला लागलास?
अरे
तो बडाव पडशील इथनं.
हा
अरे पण मी रोमॅन्टिक मूड मध्ये आलोय, त्याच्यामध्ये तुमचं काय काम?
हा
तुम्ही कशाला आले इथं?
काय काय कुठं ना केलास तू? काय
करण्या कुठे, करण्या कुठे?
ए मी काय कुठं ना केलंय करण्या कुठे म्हणजे मला काय माहिती करण्या कुठे?
गप करण्याला सांगून काहीतरी कुठं ना केलास तू? हा ते
ए अरे बंड्या, मी काय कुठं ना नाही केला.
बघ.
काय झालंय काय नेमकं?
ते करणं काय येड्यावानी करायला
अरे तो करणे.
याडवणी करायला तुला याडवणी केलं काय तुम्ही?
मग? नाहीतर काय, मला म्हणते तू माझ्या प्रेमात पडशील, पार तोंड काळ करून घेतलं आणि लिंबू घेऊन फिरायला.
होय
हा अरे माझ्या बी घरी आला होता, माझ्या घरावरून लिंबू उतरून टाकायला होता.
खरं काय म्हणजे तुमच्या दोघाला बी याडवणी केलं होय त्याने?
मग
हा मग
हा मग हा हे काय माहिती का ह्यांचाच काहीतरी प्लॅन असेल
आयला.
हा
दोघाचा.
हा, मला तेच वाटायले.
गोळ्या खरं खरं सांग काय नाटक लावले
हा
अहो, ऐकून घ्या, नाटक काहीच नाही लावले ना, आमच्या दोघांचा काहीच प्लॅन नाही. सकाळी मला भेटलं, मला बी याडवणी केलंय त्यांनी, समजलं
हा
हा, तुला?
का? हा मग
तुला बी होय.
म्हणजे तुला माहित नाही त्याला काय झालंय?
मला नाही माहित काय झालंय ते, मला पण याडवणी केलंय. आता माझा मित्र आहे म्हणून तुम्ही माझ्याकडे आले, बरोबर का नाही?
हो
पण आता मी कोणाला सांगायचं, मी कोणाकडे जायचं मला याडवणी केल्यावर?
हम्म
बरं आता झालंय काय ते तरी बघायला लागल ना.
हा
बरं कुठे गेलाय तो?
माझ्याकडे आला होता सकाळी, हुसकून लावला म्या.
हा हुसकून लावला.
मग हा
आईला बंडे, मला तर शंभर टक्के गॅरंटी वाटते की हे करणे आहे ना काहीतरी मोठा कांड करायच्या मार्गात आहे. त्याला आहे ना वेळेत आपण आहे ना अडवला पाहिजे.
हा
हो, आवरायलाच पाहिजे.
हा चला आपण शोधू त्याला.
नाही पण हो पण तुझा हात नाही ना काही?
बरं अरे बाबा नाही सांगते तर मलाच अडवणी केलंय.
हा हा हा
बरं गावाच्या बाहेर हुसकून नाही ना दिला फार?
नाही ना.
हा बोंबलत असेल गावातच.
बरं चला त्याला अडवू.
हा चला ये चला चला
चला
ए
पटकन.
शोधायला लागेल त्याला.
अरे खाली उतरव ना.
अरे काय मग चढला कसा होता?
धरा घ्या.
अरे ते
हा
पकडा.
आता तुषार होता ना चढवायला.
चल.
ए, ओके इथं धर, धर याला उचल.
धर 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 धर.
बाहेर आणा, आणा.
बाहेर आणा त्याला बाहेर.
हं?
अरे अरे तुम्ही इकडे कुठे आला आणि मला काय बघायला?
तू काय करत होता इकडं हा? सांग ना होय रे? हं? हे बघ.
काय करतोय तू?
अरे तुम्हाला काय करायचे पण तुम्ही इकडे कुठे आलाय?
अरे आम्हाला काय करायचं म्हणजे सकाळपासून गावाला येड लावून ठेवलंस. हा काय करीत होता तू आतमध्ये सांग बरं.
मी नाही सांगणार तुम्हाला काय करायचं सांगून.
तू ना गोडीत सांग, नाही तर तुला अशा दोन दोन ठोके देऊ ना मग
हा
हा, आणि तुम्हाला सांगतो आतमध्ये येणे आहे का लय बेकार बेकार कसलं कसलं साहित्य आणलंय आणि त्या साहित्यापासून येडे वाकडे चाळ करीत होता.
बरोबर बोलशील.
कारण या खरं सांगा नाही तर लय बेकार हानीत असतो आपण. हा हा
बरं ऐकायचेच का? मी काळी जादू करीत होतो, काळी जादू.
काय जादू?
हा
हे शाला आहे ना ते अंधश्रद्धा निर्मूलन वाले आहेत का त्यांच्या हवाली करून देऊ.
हा
हा
बघू कशी काळी जादू
हा हा.
हम्म.
करते ती. मग
तुला तसंच करावं लागेल.
अरे पण तू हे सगळं करत कशाला होता ते तर सांग की आधी.
मला ताकदवान व्हायचे, ताकदवान.
करण्या असली काय जादू करून कुणी ताकदवान होत नाही. ताकदवान जर व्हायचं असेल ना तर प्रामाणिकपणा आणि कष्ट असावं लागतंय माणसाच्या अंगात, तर ताकदवान होत असतंय मंदाड्या.
हा
पण तुला ताकदवान व्हायचंय कशासाठी?
ताकदवान काय साठी व्हायचे? कारण जे मला नडेल त्याला बदला घ्यायचा त्याच्याकडून मला.
अरे करण्या, असं बदला घेऊन काय होत नसतं.
होय
प्रेमाने अख्खं जग जिंकता येत.
बर करण्या मला सांग हे कुठून शिकला तू एवढं, कोणी सांगितलं तुला?
हा ते रात्री मी मोबाईल वर इंटरनेट वर बघत होतो ह्या व्हिडिओ अशा.
अच्छा म्हणजे व्हिडिओ बघितलं का?
हा
ते मोबाईल कुठे आहे तुझा?
मोबाईल आहे काय खिशात आहे मला?
दाखव इकडं आण. आणि इकडे इकडं आण.
कशाला? हा
दाखव त्याला. हा दाखव.
आणि ते मोबाईल धर रे बांड्या,
गिर इकडे, गिर इकडे.
अय यार माझा मोबाईल द्या ना मला.
परत याला मोबाईल देऊ नको, शांत बस.
हा इथं
गप.
आहा, ए,
आणि हे बघ परत असले काय व्हिडिओ बघत नको जाऊ.
हाय.
हा आणि ते
आणि पहिले हे काढून टाक सगळं. चल
हे काय चाळे
काढून टाक चल.
काढ चल.
लावली, काढ काढ चल.
ए, काढा ते ते काढ रे डोक्याचं ते.
हा पारधी
हा?
काय काय
कुठला.
बांधले काहीतरी
करून ठेवलंय हे बी काढा त्याच.
चला आणि चल परत असलं काही करू नको.
चल
हा?
असले काहीतरी ना.
पण माझा मोबाईल द्या ना.
ए, गप्प बस.
नाही नाही मोबाईल
मोबाईल अजिबात
चल
नाही नाही थांब, याचा मोबाईल देणार पण याच्या डोक्यातलं खूळ निघलं ना तेव्हा देणार.
भेटणार नाही. हा
बरं ए, हे
बघ निघलं, आताच निघलं बघ.
नाही नाही चल.
नाही नाही चल.
चल.
ए बंडू इकडे ये रे.
हा, आलो आलो. काय सुप्रिया?
करण्या कडी लाव कडी लाव.
होय गोड दादा कधी का लावली पण?
अरे करण्या तू आहे ना, तू सांगतोय बघ बांड्याला आहे ना आपण रेडे आणि सुप्रीच्या घरात जाताना पकडलाय.
हा हा
तू पटकन जा आणि कावेरी वहिनीला घेऊन ये.
आता काय राहिलं काय नाही मला?
अरे तुला सांगितलंय तेवढं कर ना, तू जाऊन घेऊन ये फक्त, पळ जा लवकर.
बर
ए करण्या, अरे कुठे निघाला एवढा पळत?
कुठे निघाले मी? ते कावेरी वहिनी चाललोय.
कशाला?
कशाला माहिती बांड्या त्या सुप्रीच्या घरात घुसले डायरेक्ट आणि त्याला आम्ही रेड आणि बघायला म्हणून कड लावून टाकले.
ए करण्या, तुला काय कळतं का?
काय
काय बोलतो कोणाबद्दल?
आता काय झालं मग?
अरे ती सुप्रिया काय तशी आहे का? चांगली पोरगी आहे ना ती.
आणि ते बांड्या कसले मग?
अरे ते बांड्या बोळसा रे, तुला कळतं का रे काय? तू कावेरीला काय, कावेरीकडे कशासाठी चाललाय?
ते बांड्या घरात घुसले सुप्रीच्या म्हणून सांगायला.
हे बघ, त्या कावेरीला काय सांगू नको आणि बोलू नको, आणि ना असले अफवा आहे ना गावात पसरू नको तू, कळलं का तुला? चल काय असेल ते मी बघतो.
त्या गोलदार सांगितलं मला त्या कावेरी वहिनी घेऊन यायला. थांबा तुम्ही जरा.
अरे तू त्या गोळ्याचा ऐकशील का माझा ऐकशील? कुणाचा ऐकशील तू?
परत चला मग.
हा चल.
ए उघडा ए! अरे कडी कुणी लावली? उघडा. कुणी लावली रे कडी? उघडा.
सरपंच बघा बघा हे बघा, बघा, बांड्या बघा, हे बघा, बघा,
कुणी लावली होती रे कडी? हा काय राव सरपंच, तुम्हाला काय वाटाय पाहिजे राव, खुशाल कडी लावून गेलात राव तुम्ही.
ए बांड्या, काय मी कधी लावली?
ते बघा, ते बघा सुप्री बघा बघा यांचं चालू आहे, मी सांगतो तुम्हाला.
ए काय काय चालू या? काय
पुढे.
कडी कुणी लावली होती?
हा कुणी लावली होती रे कडी?
काय झालं?
अगं काऊ बघ ना, कडी लावून गेले राव कुणीतरी. मग आपण किती वेळ झालं वाजवतात?
अर्धा तास झाला मी दरवाजा वाजवतो.
नाही तर काय.
ए करण्या, बांड्या आहे,
हा हा
हा
सुप्रिया आहे, कावेरी पण आहे, त्याची बायको आहे.
हा
हा
हा आणि तू काय म्हणला यांच्या दोघांचं काय चाललंय?
हा
कुणाचं कुणाचं काय चालू आहे?
अरे त्या गोळ्याने करण्याने कडी लावली होती, ते मला भेटलं मध्ये रस्त्यात, मला कावेरी वहिनीला बोलायला चाललोय म्हणून मी म्हणलं उगा बुवा भाटा नको गावात, म्हणून मी इकडे आलो ती कडी उघडली.
हा हा काय राव सरपंच, अहो सरपंच काऊ इथं होती, इथं होती, आम्हाला वावरात जायचं होतं, मी जायला होतं तर सुप्री म्हणली बंड्या बंड्या इकडे चहा पिऊन जा, मग म्हणून मी आलो होतो इथं. म्हणजे तुम्हाला मी तसा वाटतोय का?
हा
वाटतोय का मी तुम्हाला तसा?
अरे मला माहिती तू चांगला आहे, कळलं का तुला?
हा
हा
हे असं आहे ना, गैरसमज करून नाही द्यायचे लोकांच्या मध्ये,
बर
अरे ते गोळदादा म्हणला म्हणून.
कळलं का?
बर कुणी सांगितलं? कुणी सांगितलं?
गोळदादा
गोळ्या आणि करण्याने कडी लावली होती.
या दोघांनी कडे लावली होती ना?
हा
कुणी लावली होती कडे?
गोळदादा रे गोळदादा रे.
कुणी कोणी? अरे आमच्यावर काय डाऊट डाऊट घेतो काय?
हो ना, हो ना, हो ना, गप का
ए ए
डाऊट घेतो?
गप का अजून गप का.
अरे ए अरे हाणू नका रे त्याला, अरे हाणू नका.
हा आपण सरपंच बरं दिसतंय का? हा मला गावात राहायचंय. हा उद्या लोक माझ्या तोंडात शेण घालतील, काय म्हणतील मला?
बर ठीक आहे,
हा खुशाल इतकी सोन्यासारखी बायको आहे आणि तू दुसऱ्या बायच्या नादी लागला म्हणते का नाही मला गावाला सांगा.
बर जाऊ द्या जाऊ द्या, नका लय ताण घेऊ, चला मग.
जाऊ द्या, कडीच लावली होती ना, उघडली ना.
हा.
ओय गोळदादा, गोळदादा, अहो काय तुम्ही इकडे हिंडत आहे?
कोण आहे रे?
हा मी तिकडे बघतोय तुम्हाला, लय हाणलाय मला.
काय झालं? कोणी आणलं तुला एवढं?
काय झालं? हा, तुम्ही त्या कावेरी बघा सांगितलं आणि मी तिकडे गेलो तर तुम्ही तिथं नव्हतात.
होय. अरे करण्या, मी बी तुला शोधत होतो, पण तू कुठे गायब झालता काय नू?
आता
अरे ते कसं आहे माहिती का, बांड्याला आपण आतमध्ये कोंडला ना तर तिथं आतमध्ये कावेरी वहिनी पण होती.
हा
मी दरवाजा खोलणार होतो, पण म्हणलं कशाला उगाच मार खायची धन, म्हणून मी दरवाजा खोलला नाही. आणि तुला सांगायला मी येतच होतो, पण तुम्हाला सापडलाच नाही.
काय गोळ दादा, काय झालं?
बर काय झालं?
मी गेलो तिकडे बुवा कावेरी वहिनी बोला, सरपंच भेटले वाटत. सरपंच म्हणले नको जाऊ कावेरी वहिनी ग, चल तिकडे. गेलो तिथं, तिथं ती कावेरी वहिनी निघली हातून बाहेर आणि त्या भांड्याने तुडव तुडव तुडवलाय मला का.
हा
हा रट्ट खायच्या कामात मला पुढे घालता तुम्ही, तुम्हाला काय आहे का नाही?
होय. बर,
किती हाणलाय त्या भांड्यात, लय हाणलाय.
लय लागलं नाही ना तुला?
अयो कसला हाणलाय, लय लागलाय आता खुशाल तुम्ही लागा.
बर जाऊ दे, चल कुठं त्या याड्यांच्या नादी लागतो, चल तुला चहा पाजतो.
चला
आओ चला घरामध्ये.
मी नाही घरात येणार.
का?
मला माहिती आहे घरात नेऊन तुम्हाला कडी लावून धुमशिणार आहे चांगली म्हणून.
अजिबात नाही. का मारन मी तुम्हाला उगाच?
ते माझ्याकडून दूध उतू गेलं ना, ती चुलीवर उतरायचं माझ्या लक्षातच नाही राहिलं.
जाऊ द्या, होत असतंय कधी कधी. आणू आपण दुसरं दूध. चला आता आतमध्ये.
मग नाही ना धुमशिणार मला घरात नेऊन.
अजिबात नाही, चला घरात.
<laughs> माझी काऊ लयच लाडाची का, नादच लागला मला काऊचा बाबा.
चला या या इकडे तुम्हाला गोळा
<laughs> अयो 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 अयो.
हं? हं? दूध उत घालते खुशाल.
मग मी म्हणलं ना तुला, मला गोड बोलून घरात नेणार आहेस आणि चांगलं निबर धुमशिणार आहेस. आता मी घरात येत नसतो मी.
तुम्ही आले ना तरी मी घेत नसते तुम्हाला घरात. अहो तुम्हाला एक काम सांगितलं ते पण तुमच्याच्याने नीट होत नाही का? हा
घर माझं आहे,
हम्म या ना आतमध्ये, दाखवते तुम्हाला घर कुणाचं आहे. चला निघा इथला.
मी घरात येत नसतो मी.
निघता का आता? निघा लवकर. ही घ्या तुमची खेटर, चला निघा निघा लवकर. थांबा जरा, थांबा, निघताय निघा.
<laughs>
आयला आयला पण काय म्हणा, आपल्या सगळ्यांचं नशीब फुटके,
हा.
हा.
पण बांड्याचं नशीब लय भारी आहे.
कस काय रे?
का रे बाबा, कसं काय?
त्याला काटा बायको भेटली.
अय?
ए,
अरे काटा नाही म्हणलं, सोन्यासारखी.
हा
अरे ती बांड्याचा एक शब्द सुद्धा खाली पडून देत नाही. नाही का रे? हा बघा आहे का बरोबर आहे का नाही?
अरे शब्द ऐकत नाही त्याचा.
काय बोलती, तुला बघायची का?
मग हा बघायचं.
अरे बांड्याने जर सांगितलं ना त्याच्या बायकोला, हा माझे मित्र मैत्रिणी जेव्हा येतात तू स्वयंपाक कर, ती अशी जाईल मला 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 असा स्वयंपाक करेल.
हा हम्म
तुम्हाला बघायची बांड्या करीन का नाही? हा बघा म्हणते करीन.
अरे करण्या, आत्ताच्या युगात आहे का अशी बायको भेटणे ना शक्यच नाही.
हा
हा, आणि मला तर आहे ना हे काही खरं वाटत नाही, बांड्याला उचकून देत असन.
तुला बघायचे चालेल ना तुला?
हा लावायचं.
हा लाव
चला मग बंडू, तू बायको स्वयंपाक करीन का नाही? हा करीन बघ म्हणतोय, आहे का तो?
करीन म्हणते,
हा
चला
चालते चला
बघायचं
चला
मग, चला चला चला
आम्हाला. हा चला बघ.
चला लगेच, चला लवकर, चला चला लवकर पटकन चला.
बघायचे, चला चला चला.
चला. ए अरे पण बांड्या राहिला इथं.
अरे
ए अरे बांड्या
ए बांड्या चल ए.
त्या भांड्याला घ्या लवकर. ए
अरे मला यायचंच नाही ना घरी.
चल
चल, नको नाटक करू
अरे चल.
काय?
आता, चल
अरे
चल. ए घ्या त्याला, चला.
चल उठ, नीट उभा राहा, चल.
चल.
ए अरे पांड्या, काय करून ठेवले?
अरे त्या भांड्याला घ्या पुढे.
अरे करण्या, अरे या पाट्याला गेला
ए पांड्या,
पण मला
पुढे.
काय
नाही
उठ बरं.
मी
तुम्हाला.
हे बघ, उभा राहा नीट.
अरे तुम्हाला काय अक्कली बिकली आहे का नाही?
चल
चल भांड्या पुढे.
चल पुढे.
अरे माग नको थांबतो घरी, चल पुढे.
बघतोय.
बघा ना चल.
अरे पण ए!
अरे जा.
अरे जा जा.
ए, करण्या आवाज यायना रे.
हा अहो गुरुदादा ते पाच पकवानाचे आयटम ठेवत असतात. दम जरा जरा मला ऐकू द्या.
ऐक ऐक.
आयो!
पंच पकवान खायचंय काय तुम्हाला? काय काम धंदे नाही तोय मला? हा तुम्ही याच, तुम्हाला बी तुमच्या मित्र मैत्रिणींना बी चांगलं जेवायला घालते. नाही माझा इंगा दाखवला ना बघा मग तुम्ही. अगं बाई, तुम्ही इथं काय काम होतं का?
हा काय नाही नाही काय नाही, असंच आपलं हे करण्याला पंचपक्वान्न खायचं होतं ना.
अ, मला मला मंदिरा मंदिरा.
म- मी कशाला, मी घरी करेन.
हम्म.
हा जातो, हा जातो मी.
झालं ना मग? जा. तुला खायचंय पंचपक्वान?
नाही, करण्याला खायची.
नाही ना? हा, मग जा. पाहिजे ह्यांना.
अयो, लय तावडीतून वाचलो गडी.
अरे भांड्या, तुला तुझ्या घरी कुत्र्यांसारखी पण किंमत नाही आणि चाल आम्हाला जेवाय घेऊन तिथं.
ए मी कुठे नेलं तुम्हाला? तुम्हीच मला वडीत नेलाय तिथं. हा
आम्हाला वाटलं तुझी बायको तू ऐकते शब्दाचं, तुला सांगत होता लाबा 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 माय बायको हे करते, माय बायको ते करते.
मी का म्हणलं माझी बायको मला म्हणजे माझं ऐकती म्हणून होय ना?
या करण्याचं चाललं होतं, त्याचा शब्द खाली पडू देत नाही आणि काय नाही.
नाही नाही नाही, या करण्याचा या करण्याच्या अंगात लय किडा होता, करण्याचं चाललं होतं ना.
हा.
आता मला काय माहिती त्या भांड्याला घरी किंमत आहे का नाही.
हा?
नाही.
मला लय किंमत आहे मला.
मग काय दे बायको स्वयंपाक केला.
काय नाही केलं म्हणजे हे इतके मोठे काय काय मेस बीस काढली काय तिनं घरी? होय ना? सांगायला मोठी गोष्ट बाते करून. हा
हे सगळं आहे ना, सगळं करण्यामुळे झालेलं आहे.
हाण रे त्याला, हाण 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 हाण.